नाशिक जिल्हा बँक कोणी डबघाईस आणली याचा शेतकऱ्यांनी शोध घ्यावा, मात्र व्याजमुक्तीसाठी प्रयत्न करणार छगन भुजबळ, अन्यथा जिल्हा बँक आम्हीच बुडवणार भागवतराव सोनवणे. नाशिक जिल्ह्यातील चौपन्न हजार चाळीस शेतकऱ्यांकडे मध्यम मुदतीचे नऊशे दोन कोटी मुद्दल थकीत आहे. या मुद्दलीचे व्याज बाराशे कोटीवर गेलेलं आहे. थकीत शेतकरी जिल्हा बँकेच्या जप्तीच्या कारवाईमुळे देशोधडीला लागण्याची वेळ आलेली आहे. राज्य शेतकरी समिती आणि कर्जमुक्त अभियान नाशिक जिल्हा बँक यांच्या प्रतिनिधींनी राज्याचे ज्येष्ठ मंत्री नामदार छगन भुजबळ यांना जिल्हा बँकेत शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहावे, मध्यम मद मुदतीच्या कर्जात संपूर्ण व्याजमुक्ती मिळवून द्यावी असे साकडे घातले. मध्यम मुदत कर्जावरील शून्य टक्के व्याज योजना आणि दहा सुलभ हप्त्यांमध्ये परतफेडीची सवलत दिल्यासच परतफेड करू, अन्यथा एक रुपया देखील भरणार नाही अशी भूमिका राज्य शेतकरी संघटना समन्वय समिती अध्यक्ष भगवान बोराडे यांनी मांडली. नाशिक जिल्ह्यातील सातशे पंच्याहत्तर दिवसांपासून सुरू असलेल्या शांतिपूर्ण आंदोलनाकडे सरकारने दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकरी नेत्यांनी केलेला आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आजवर स्पष्ट भूमिका न घेतल्याने नाशिक जिल्हा बँकेच्या कर्जदार शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे. चौपन्न हजार शेतकऱ्यांपैकी सुमारे आठ हजार शेतकरी येवला विधानसभा मतदारसंघातील आहेत. यावर मंत्री छगन भुजबळ यांनीच पुढाकार घ्यावा अशी मागणी नानासाहेब बोंबले यांनी केली आहे. यावेळी सुधाकर ठोंबरे, मुक्ती क्वटर, गणेश जेजूरकर, छबू सोमासे, माधव बोंबले, अनिल कदम, नवनाथ निकम, एकनाथ भालेराव, भाऊसाहेब गो सोमासे आदींसह कर्जदार शेतकरी उपस्थित होते. तर आम्ही जिल्हा बँक बुडवणार, संपूर्ण व्याज माफी दिल्यास मुद्दल भरून निरंक दाखल दाखले दिल्यास चौपन्न हजार शेतकरी मुद्दल भरतील, अन्यथा बँकेचा तेरावा आणि श्राद्ध आता ठरलेला आहे. कुठलीही जप्ती, वसुली, ताबा अधिकारी, पोलीस बळ यांना बांधाच्या आत येऊ देणार नाही. राज्य सरकार आणि बँक यांनी व्याजाचा बोजा सहन करावा. व्याजाची थक हमी सरकारने द्यावी, अन्यथा जमिनी लिलावात गेली तरी चालेल, पण शांततेच्या मार्गाने केलेले आंदोलन जर सरकारला मान्य नसेल तर आगामी काळात शेतकरी आत्महत्या होतील आणि जिल्हा बँकेचे श्राद्ध आम्हीच घालू. आम्ही मुद्दल भरली तरच बँक वाचू शकते हे सरकारने लक्षात घ्यावे. भागवतराव सोनवणे, संयोजक, शेतकरी कर्जमुक्ती अभियान. पंधरा ऑगस्टला चौपन्न हजार कर्जदार शेतकरी येवल्यात. मोतीराम पाटील, ज्येष्ठ नेते, शेतकरी नेते, निफाड. राज्य सरकारमधील ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ हेच आता शेतकऱ्यांना व्याजमुक्ती मिळवून देतील आणि त्यासाठी केंद्र आणि राज्य यांचे अनुदान आणि थकहमी देऊन लिलावग्रस्त जमिनी वाचवतील अशी धारणा आता शेतकऱ्यांची झालेली आहे. कर्जमुक्ती अभियानाचा केंद्रबिंदू मंत्री भुजबळ यांचा मतदारसंघ असेल. येवल्यात हलवले जाईल आणि आता तीव्र लढा दिला जाईल असंही यावेळी बोलताना निफाड तालुक्यातील शेतकरी नेते मोतीराम पाटील यांनी म्हटलं आहे.
कर्जदार शेतकऱ्यांची स्थिती गंभीर आहे. थकीत मुद्दल नऊशे एक पूर्णांक एकोणऐंशी कोटी, माफ केले जाणारे व्याज सहाशे वीस पूर्णांक अकरा कोटी, शिल्लक व्याज मागणी सहाशे एकोणऐंशी कोटी. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: शून्य टक्के व्याज योजना तातडीनं जाहीर करा, दहा सुलभ हप्त्यात मुद्दल परतफेड योजना लागू करा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुम्ही शेतकऱ्यांच्या समित्या नेमता, कधीतरी एखादी समिती नेमून आजवरच्या जिल्हा बँक अध्यक्ष, संचालक मंडळ यांनी आजवर कसे काम केले, बँकेचे कसे आर्थिक नुकसान झाले यावर ही समिती नेमा आणि बँकेत आजवर झालेली अनियमितता, गैरप्रकार कसा झाला याचा शोध घेण्यासाठी देखील समिती नेमा. अडचणीत आल्यावर शेतकरी गाऱ्हाणे माझ्याकडे घेऊन येतात, पण नाशिक जिल्हा बँक ही पुणे जिल्हा बँक राज्यातील क्रमांक दोनची बँक होती. आज बँकेच्या दुरावस्थेला जबाबदार कोण? तुम्ही जे संचालक निवडून देता त्यावेळी नेमका कोणता विचार करता, असा प्रश्न छगन भुजबळ यांनी मांडलेला आहे, शिष्टमंडळास केलेला आहे. आणि यावर राज्याच्या सहकार खात्याने दोन वेळा लेखापरीक्षण केले, चौकशी अहवाल बनले, पण सहकार खात्याने त्या अहवालावर स्थगिती आणली असे शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक भगवान बोराडे यांनी सांगितले आहे. हरिभाऊ.